आज येऊ नमस्कार नमस्कार साहेब रामबाब बोला ना आज इकडं हो जरा कर्ज पाहिजे होत हो तुम्हाला कर्जाची काय गरज तुमचा तर आत्ता मुलगा नोकरीला लागला ना शिक्षक म्हणून सगळं खरं आहे शिक्षक म्हणून नोकरी लागला का पण सोळा हजार पगार आहे त्याला काय सांगताय मला वाटलं चांगला पन्नास साठ हजार रुपये पगार असेल त्याला ती बी हित आठशे किलोमीटर अंतरावर लागलाय त्याची बायका पूर्णच आहे त्याची आई पिल्ली हजारी असती आहे तिचा दावा पाहण्यासाठीच खर्च काढायला जमीन घाण ठेवून द्या कर्ज द्या हा पण जमीन घाण ठेवून पैसे जमिनीचे कागदपत्र आहे इथे आणि इथे सह्या बाकी मी बघून घेतो लय उपकार त्याला बघा तुमच हो सरकारनं काय शिक्षण सेवक का से काय का तीन वर्षासाठी असते ना मग तीन वर्षानं फुल पगार मिळणार आता अशीच वाढ त्यांचा शासनाने या गोष्टीचा विचार नाही केला सोळा हजार कस आजची महागाई बघितली कसा एवढं कष्ट करून पोरगा शिकवला एवढी वर्ष नोकरीची वाट बघितली आज पस्तीसाव्या वर्षी पोराला नोकरी लागली तीन वर्ष सोळा हजार कसं काढायचं हाच मला कळ ना दोन लेखरपात्रात आहे की बायको आहे आणि आम्ही दोघ आता काय मला कष्ट होत आहे